नमस्कार, मी doctor Pranjali Gadgil, breast surgeon. महिलांची एक तक्रार असते की ब्रेस्ट फीडिंग नंतर कधी कधी स्तनाचा आकार थोडा ओघळल्यासारखा दिसतो, ज्याला आपण ब्रेस्ट सॅगिंग असं म्हणतो. महिलांचा हा प्रश्न असतो की ब्रेस्ट सॅगिंगसाठी काही नैसर्गिक उपचार आहेत का, काही व्यायाम आहेत का, आम्ही काही एक्सरसाइजेस करू शकतो का किंवा आहारामध्ये काही बदल करू शकतो का, वजन कमी झालं तर हे सॅगिंग करेक्ट होईल का? तर अशा केसेसना मी सांगते की जर स्तनपान केल्यानंतर तुम्हाला जर वजन वाढलं असेल तर नक्की तुम्ही वेट लॉससाठी जे करताय ते करत राहा. मात्र स्तनाचा भाग जर ओघळल्यासारखा झाला असेल तर तिथे एक जो इलॅस्टिक टिश्यू असतो त्याची इलॅस्टिसिटी गेल्यामुळे तो ओघळलेला असतो. आता अशा केसेसमध्ये महिला विचारतात की मग लायपोसक्शन किंवा मिनिमली इन्व्हेसिव्ह काही करता येईल का? लायपोसक्शन करून जर फक्त आपण फॅट किंवा चरबीचा भाग जर काढला तर जे स्तनाच्या त्वचेचं आवरण आहे ते त्याच्याने करेक्ट होत नाही. ती जी एक्सेस स्किन आहे ही टायटन करून जर सर्जरी केली तर त्याला आपण ब्रेस्ट लिफ्ट हे प्रोसिजर म्हणतो. ब्रेस्ट लिफ्टची जी सर्जरी आहे ती डे केअर बेसिसवरती करता येते. जनरल ॲनेस्थेशिया देऊन म्हणजे पूर्ण भूल देऊन हे ऑपरेशन केलं जातं. ह्याच्यामध्ये जे होणारे स्कार्स आहेत ते कमीत कमी राहतील अशा टेक्निकनी आपण करतो आणि ते स्कार्स ओव्हर टाईम फेड होतात. तर ब्रेस्ट लिफ्ट हे जे ऑपरेशन आहे हे कॉस्मेटिक प्रोसिजर आहे. प्रमाणित प्लास्टिक सर्जन किंवा Breast Surgeon ह्यांच्याकडूनच हे ऑपरेशन करून घेतलं पाहिजे. आणि ह्या ऑपरेशनविषयी, ह्या उपचाराविषयी कोणाला जर अजून प्रश्न असतील तर आमच्या टेलिफोन लाईनवर संपर्क साधा आणि मग आपण कन्सल्टेशन करून तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू.